राहुरीतील डॉक्टर बाबुराव तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली. या निवडणुकीत माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील जनसेवा मंडळाने सर्वच्या सर्व 21 जागा जिंकल्या. आता हा कारखाना पूर्णपणे तनपुरे कुटुंबाच्या वर्चस्वाखाली आला. तो यापूर्वीही कित्येक वर्ष याच कुटुंबाच्या हातात होता. परंतु गेल्या 10 वर्षात कारखान्याला फक्त 4 गळीत हंगाम करता आले, हेही वास्तव आहे. आता हा बंद पडलेला कारखाना खरंच सुरू होईल का? हा खरा प्रश्न आहे. कारण ज्या तनपुरे कुटुंबाकडे राहुरीकरांनी सत्ता दिली ते कुटुंब राज्यातील सत्तेच्या सारीपाटात नाही, ते विरोधात आहे. त्यामुळे त्यांना खरंच कारखाना सुरू करता येईल का? हे कोडेच आहे. कारखाना सुरू करणं सोपं नाही, हे स्वतः माजी आमदार प्राजक्त तनपुरे वारंवार सांगतात. मग तरीही तनपुरे कुटुंबाने निवडणूक लढविण्याचा व ती जिंकण्याचा अट्टाहास का केला? हाही प्रश्न आहे. काय आहे कारखान्याची परिस्थिती, तेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कधीकाळी राज्यात वैभवशील समजला जाणारा राहुरीतील डॉक्टर बी बी तनपुरे साखर कारखाना सध्या बंद आहे. या कारखान्यावर जिल्हा बँकेचे 135 कोटींचे कर्ज आहे. कामगारांचे कित्येक कोटींचे पगार व सभासदांचे पेमेंटही थकले आहेत. 22,000 सभासद व हजारो कामगार सध्या वाऱ्यावर आहेत. कारखाना जिल्हा बँकेच्या ताब्यातून काढून तो पुन्हा सभासदांच्या मालकीचा व्हावा यासाठी कारखाना बचाव कृती समितीने न्यायालयीन लढाई लढली. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले व कारखान्याची निवडणूक झाली. परंतु त्यातही गंमत अशी की ज्यांच्या कारखान्याची निवडणूक झाली तो कारखाना बचाव कृती समितीचा पॅनल या निवडणुकीत थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. सभासदांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांना कित्येक मतदारसंघात तर उमेदवारीही मिळाली नाही. तनपुरे कुटुंबाच्या नेतृत्वाखालील जनसेवा मंडळाने सर्वच्या सर्व उमेदवार 2,500 ते 3 हजारांच्या मताधिक्याने निवडून आणले. या निवडणुकीत सुरुवातीपासून हवा केलेल्या राजू शेटे यांच्या शेतकरी विकास मंडळालाही जादू दाखवता आली नाही. राजू शेटे यांच्या मागे असलेली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ताकद फडणवीस व अजित पवारांचे बॅनरवरील फोटोची जादूही चालली नाही. कारखान्याची सत्ता पुन्हा एकदा संस्थापक असलेल्या तनपुरेंच्या हातात आली. परंतु आता कारखाना खरंच सुरू होईल का या चर्चा सुरू झाल्या आहेत. सांगता सभा व विजयी सभा या दोन्ही सभेत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी हा कारखाना सुरू करणं सोपी गोष्ट नाही हे वारंवार सांगितले. तर त्यांचेच काका व जनसेवा मंडळाचे नेते अरुण तनपुरे यांनी मात्र लवकरच गोड बातमी मिळेल असा शब्द सभासदांना दिलाय. स्वतः अरुण तनपुरे व त्यांचा मुलगा हर्ष तनपुरे यांनी या निवडणुकीत विजय मिळवलाय. यामुळे सभासदांना दिलेला शब्द तनपुरे कुटुंबाला पूर्णच करावा लागणार आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर तनपुरे कारखान्यावर फक्त 135 कोटींचे कर्ज आहे. या कर्जापोटी कारखान्याने त्यांच्या मालकीची जमीन जिल्हा बँकेला तारण दिलेली आहे.
तरीही जिल्हा बँकेने हा कारखाना ताब्यात घेतलाय. उलट तनपुरे कारखान्यापेक्षा जास्त कर्ज नगर जिल्ह्यातील इतर अनेक कारखान्यांकडे असताना ते कारखाने सध्या सुस्थितीत सुरू आहेत. विखेंच्या प्रवरा कारखान्यावर 850 कोटी, आमदार किरण लहामटेंच्या ताब्यात असलेला अगस्ती कारखान्याकडे 650 कोटी, अशोक व श्रीगोंदा, मुळा या अनेक कारखान्यांकडेही कोट्यावधींचे कर्ज आहे. परंतु फक्त 135 कोटींचे कर्ज असलेला तनपुरे कारखाना बंद आहे. या जप्तीमागे राजकीय षडयंत्र आहे असा आरोप त्यावेळी झाला होता. परंतु जिल्हा बँकेने हा आरोपही खोडला होता. जिल्हा बँकेच्या म्हणण्याप्रमाणे ज्यावेळी कारखान्यावर 113 कोटींचे कर्ज होते त्यावेळी कारखान्याला वर्षाला 13 ते 14 कोटी व्याज भरायचे होते. कारखान्याचे 5 लाख टन गाळप गृहीत धरल्यास 100 रुपये क्विंटल टॅनिंग प्रमाणे कारखान्याच्या हंगामातून फक्त 4 ते 5 कोटी रुपये वसूल होणार होते. त्यातून कर्ज फिटणार नसल्याने त्यावेळच्या संचालक मंडळाने कारखाना सुरू ठेवण्यास असमर्थता दर्शवली. त्यामुळे बँकेला नाईलाजास्तव कारखाना ताब्यात घ्यावा लागला. कारखान्याच्या अडचणीची अजून एक गंमत आहे. सहकाराला ऊर्जितावस्था देण्यासाठी सरकार कोट्यावधींचे कर्ज देते. राष्ट्रीय सहकार विकास मंडळ व राज्य सरकार यांच्या संयुक्त प्रयत्नातून साखर कारखान्यांना थक हमी कर्ज मिळते. हे कर्ज 8 वर्षात फेडायचे असते. त्यावर फक्त 9% व्याजदर असतो. नगर जिल्ह्यातील साखर कारखान्यांचा विचार केला तर गेल्या 6-7 महिन्यात जिल्ह्यातील 8 कारखान्यांना सरकारने सुमारे 1105 कोटी कर्ज दिले आहे. ते कुणाला दिले ते आपण पाहूया. विखेंच्या प्रवरा कारखान्याला 296 कोटी, कोल्हेंच्या गणेश कारखान्याला 74 कोटी, कोल्हेंच्याच कोल्हे कारखान्याला 114 कोटी, मोनिका राजळेंच्या वृद्धेश्वर कारखान्याला 93 कोटी, चंद्रशेखर घुलेंच्या ज्ञानेश्वर कारखान्याला 140 कोटी, लहामटेंच्या अगस्ती कारखान्याला 94 कोटी, मुरकुटेंच्या अशोक कारखान्याला 90.30 कोटी, राजेंद्र नागवडेंच्या नागवडे कारखान्याला 103 कोटी. हे सगळे कर्ज त्याच नेत्यांच्या कारखान्याला मिळाले आहेत जे नेते सरकारसोबत आहेत. आता या कर्जाचे आकडे पाहिले व सरकारने खरोखर मदत केली तर राहुरी कारखाना 100% सुरू होईल. परंतु तनपुरे तर सरकारच्या विरोधात आहेत. त्यामुळे सरकार तनपुरे कारखान्याला हात देईल का हा खरा प्रश्न आहे. दुसरीकडे राहुरी कारखाना वाचविण्यासाठी आमदार शिवाजीराव कर्डिले व माजी खासदार Sujay Vikhe यांनी जो सत्तेत येईल त्याला मदत करण्याचा शब्द दिलाय. मग विखे व कर्डिलेंनी अरुण तनपुरेंना मदत केली तर हा प्रश्न सुटणार आहे. अरुण तनपुरे यांनीही लवकर गोड बातमी देतो असं सांगितले. मग कारखाना सुरू करण्यासाठी अरुण तनपुरे उपमुख्यमंत्री अजित पवारांची मदत घेणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. अरुण तनपुरे यांनी अजितदादांकडून व विखे कर्डिलेंनी फडणवीसांकडून मदत मिळवून दिली तर राहुरी कारखाना 100% सुरू होईल. फक्त हे होईलच का हे भविष्यात कळेल. मित्रांनो, तनपुरे कारखाना सुरू होण्यासाठी अजून काय करायला हवे, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.